महाराष्ट्रातल्या युवा भावांना आता सरकारने दिलाय दिलासा. बेरोजगारी कमी करण्याचा सरकारचा नारा. काय आहे दिलाशाची गोष्ट? आषाढीच्या दिवशी कशी झाली युवकांवर विठ्ठलाची कृपा? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय, Prime Samwad या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण योजनेविषयीच्या चर्चांना उधाण आले आणि योजना लागूही झाली. मुख्यमंत्र्यांची फक्त बहीणच लाडकी का? राज्यातल्या बेरोजगारीवर यापेक्षा उपाय शोधा. आम्हाला 1500 रुपये नको, पण घरची बेरोजगारी हटवा, हे तुम्हाला ऐकू आलंच असेल. तर आता आषाढी एकादशीच्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी या चिंतांना पूर्णविराम दिलाय. आषाढी एकादशीची महापूजा झाल्यानंतर मुख्यमंत्री पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आयोजित केलेल्या कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक कृषी पंढरी महोत्सव उद्घाटनास उद्घाटक म्हणून उपस्थित राहिले. त्या दरम्यानच्या भाषणात त्यांनी या लाडका भाऊ योजनेची घोषणा केली. आता तुम्हाला हे माहिती आहे का की या योजनेचा जीआर 9 जुलै 2024 ला झालाय. हा जीआर काय सांगतो आपण ते पाहू. या योजनेचं मूळ नाव नेमकं काय? तर ते आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. यात युवकांसाठी काय तरतुदी केल्या? तर 12वी, पदवीधर, पदव्युत्तर, ITI शिक्षण पात्रता असणाऱ्या विद्यार्थ्यांना लहान व मोठे उद्योग, स्टार्टअप, सहकारी, शासकीय, निमशासकीय आस्थापना, सामाजिक संस्था यांसारख्या ठिकाणी 6 महिने प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आता हे प्रशिक्षण बिनपगारी असणार का? तर नाही. शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना स्टायपेंड मिळणार आहे. आता ही वर्गवारी कशी, यावर जरा प्रकाश टाकू. 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा 7,000, डिप्लोमा धारक विद्यार्थ्यांना महिना 8,000, तर पदवीधारकांना 10,000 रुपये महिना वेतन दिले जाईल. आता पुढे 6 महिन्यानंतर काय, हाच प्रश्न तुम्हालाही पडणं साहजिकच आहे. या 6 महिन्याच्या प्रशिक्षणानंतर या आस्थापनांकडून वा कारखान्यातून विद्यार्थ्यांना ट्रेनिंग पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र दिले जाईल. या प्रमाणपत्राच्या आधारावर विद्यार्थ्यांना त्यांच्या अनुभवानुसार कुठेही नोकऱ्या मिळवणं शक्य होणार आहे. त्यामुळे हा बेरोजगारीवरील सरकारने काढलेला तोडगा आहे असं सरकारकडून सांगण्यात येत आहे. आता याचा लाभ सरसकट सर्व भावांना मिळणार का, याबाबतच्या महत्त्वाच्या अटी सांगण्यात आल्या आहेत. यासाठी किमान 18 आणि कमाल 35 वय असणं आवश्यक आहे. 18 वर्षाच्या आतील वयाच्या किंवा 35च्या बाहेरील व्यक्तींना त्याचा लाभ मिळणार नाही. शिक्षण सुरू असताना या योजनेचा फायदा युवकांना होणार आहे का, याबाबतही GR मध्ये सांगण्यात आलंय. विद्यार्थ्यांचे 12वी पर्यंत किंवा संबंधित शिक्षण जर पूर्ण झालं असेल तरच विद्यार्थ्यांना प्रशिक्षण नोकरीचा लाभ मिळणार आहे. शिक्षण सुरू असताना ही योजना त्या विद्यार्थ्यांना लागू नाही. या योजनेसाठी विद्यार्थ्यांकडे त्याचे आधार कार्ड असणे आणि ते मोबाईल लिंक असणे आवश्यक आहे. ज्या विद्यार्थ्याने अधिकृत साईटवर नोंदणी केल्या असेल त्याच विद्यार्थ्याला ही योजना लागू पडणार आहे. आता ही नोंदणी करायची कशी आणि कुठे? तर महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर भेट देऊन महाराष्ट्र शासन कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या पोर्टलवर जाऊन नवीन वापरकर्ते नोंदणी पर्यायावर क्लिक करायचा.
त्या फॉर्ममध्ये स्वतःचं नाव, पत्ता आणि वयोगट भरायचा, आवश्यक कागदपत्रे अपलोड करायची आणि सबमिट बटनवर क्लिक करायचं. अशी व्यवस्था नोंदणीसाठी असणार आहे. याला लागणारी आवश्यक कागदपत्रांची यादीही देण्यात आली आहे. यासाठी निवासपत्र, शैक्षणिक कागदपत्रे जशी marksheet, passport size photo, mobile number, Aadhaar card याची गरज असणार आहे. एकदा ही सगळी कागदपत्रे वेबसाईटवर अपलोड झाली की अटींनुसार विद्यार्थ्यांना याचा लाभ घेता येईल. याने बेरोजगारी कमी होणार का? ही योजना यशस्वी होणार का? याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Prime Samwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.